इंडस्ट्री आणि उद्योजकांसाठी सर्वात बेस्ट लोकेशन असलेल्या ओमसाई समृद्धी इंडस्ट्रियल पार्कपासून जवळच केंद्रीय विद्युत संशोधन संस्थेचा म्हणजेच CPRIचा उद्घाटन सोहळा केंद्रीय ऊर्जामंत्री माननीय श्री मनोहरलालजी खट्टर व राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते थाटामाटात संपन्न झाला. या समारंभास अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय श्री छगनरावजी भुजबळ व जलसंपदा मंत्री माननीय श्री गिरीशजी महाजन यांचीही उपस्थिती होती. हा भव्य प्रकल्प माननीय श्री छगनरावजी भुजबळ व माननीय श्री समीर भाऊ भुजबळ यांच्या प्रयत्नांतून साकार झाला आहे. या संस्थेच्या शुभारंभामुळे नाशिकच्या उद्योग वैभवात मोठी भर पडणार आहे. नाशिकसह महाराष्ट्रातील औद्योगिक व विद्युत अभियांत्रिकी क्षेत्राला कलाटणी देणारा हा भव्य प्रकल्प 100 एकर परिसरात विस्तारलेला आहे. ओमसाई समृद्धी इंडस्ट्रियल पार्क येथून जवळच असलेली ही संस्था भविष्यातील उज्ज्वल उद्योग विकासाची नांदी ठरणार आहे. या निमित्ताने सर्व सुविधांनी सुसज्ज असलेल्या आणि उद्योगासाठी सर्वात बेस्ट लोकेशन ठरलेल्या ओमसाई समृद्धी इंडस्ट्रियल पार्कमध्ये स्वतःचा उद्योग सुरू करण्याची मोठी संधी नवोद्योजकांना लाभत आहे. केंद्रीय विद्युत संशोधन संस्थेपासून जवळच माळसांगवी येथे असलेला ओमसाई समृद्धी इंडस्ट्रियल पार्क हा 80 प्लॉटसह 41 एकरांचा भव्य इंडस्ट्रियल प्लॉटिंग लेआउट आहे. येथे उद्योजकांसाठी 4600 पासून 38,000 स्क्वेअर फुटांपर्यंत प्लॉट्स उपलब्ध आहेत. भव्य एंट्रन्स गेट व कंपाऊंड वॉलसह प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स यासोबतच 24 तास पाणीपुरवठा, वीज पुरवठा, भव्य पार्किंग सुविधा असलेला ओमसाई प्रोजेक्ट उद्योजकांना उत्तम कनेक्टिव्हिटी प्रदान करतो. त्यामुळेच ओमसाई समृद्धी इंडस्ट्रियल पार्कमध्ये वेगाने बुकिंग सुरू आहे. इंडस्ट्रियल प्लॉट बुकिंगसाठी संपर्क करा 9657565771 किंवा 9657565745.